आपला प्रॉब्लेम काय आहे की जे आपल्याकडचं उत्पत्ती झालेली आहे त्याला आपण जास्त मानत नाही, जिकडं पिकतं तिकडं विकत नाही. आणि हेच जर तुम्हाला म्हणजे माझ्याकडं अनेक असे ट्रेनर्स कोचेस आहेत जे गोऱ्या माणसांकडनं योगा शिकताय. साधारणतः मी माझा चक्रा हिलिंगचा पहिलं सेशन एका ऑस्ट्रेलियन माझ्या मेंटॉरकडनं केलं साधारणतः, आणि नंतर ज्यावेळेस त्याच्यावरचं वाचन केलं तर लक्षात आलं की हे इंडियन इन्व्हेन्शन आहे. चक्र, नाडी, ऑकल्ट सायन्समधले जे काही तुम्ही Astrology म्हणा, वास्तू म्हणा, सो याला तुम्ही नकार देण्याच्या ऐवजी ना तुम्ही एक वेळेस याला ट्राय करून बघा आणि जर तुमच्या आयुष्यामधले पॉझिटिव्ह ज्या गोष्टी किंवा रिझल्ट्स आहेत ते नाही जर वाढले तर त्या व्यक्तीसोबत मी कुठल्याही डिबेटला सामोरं जायला तयार आहे. कारण जगाचं किंवा ब्रह्मांडाचं सायन्स जे आहे ना ते ऊर्जेवर चालतं आणि ऑकल्ट सायन्समधनं आपल्याला जे प्रेडिक्शन भेटतात त्यातनं आपण पॉझिटिव्हली, म्हणजे जर मला आज माहिती आहे की अमुक गोष्ट करायची किंवा नाही करायची आहे, तर त्यावेळेस ज्या पॉझिटिव्ह ऊर्जेने मी ती गोष्ट करतो ना, तर ती गोष्ट घडण्याची किंवा त्याचा रिझल्ट मी या ऑकल्ट सायन्सने ठरवतोय.